नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे शुक्रवारी आपल्याच चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये इंडेक्ससह ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण लक्षात येऊ शकेल. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. काही कारणामुळे आय बटनमध्ये तुम्हाला ती लिंक मिळाली नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला डायरेक्टली घेऊन जातोय चार्टवर आणि इथे आपण बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीमध्ये आपण सोमवारसाठी जे विश्लेषण केलंय त्यामध्ये वरच्या बाजूला सत्तेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर ही आपल्याला वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण सत्तेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर ही घेतलेली आहे. आता ह्या दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे सत्तेचाळीस हजार पाचशे एकवीसच्या आसपास आपण सेंटर लाईन सुद्धा घेतलेली आहे. आपल्याला माहिती आहे की शुक्रवारी खूप मोठी रिकव्हरी आपल्याला बघायला मिळाली. जर समजा सोमवारी ह्या एरियामध्ये कुठेही ओपन होत असेल तर त्याला आपण फ्लॅट ओपनिंग असं म्हणू शकतो आणि हे फ्लॅट ओपनिंग होऊन जर सत्तेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तरच्या वर आपल्याला बँक निफ्टीमध्ये किंमत टिकत असेल तर काय होऊ शकतं, वर जात असताना सत्तेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर, सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर ही टार्गेट आपल्याला बघायला येऊ शकतात. आता वर जात असताना मी ही दोनच टार्गेट का सांगतोय, तर तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल साधारणपणे ह्या आसपास आपल्याला बऱ्याच वेळेला रेझिस्टन्स फेस झालाय. म्हणजे पूर्वी आपण इकडे जाऊन रिटर्न आलोय, इथे जाऊन रिटर्न आलोय, इथे जाऊन रिटर्न आलोय, तर त्यामुळे हा एरिया जो आहे ह्या एरियामध्ये थोडासा रेझिस्टन्स आपल्याला फेस करायला लागू शकतो. त्यामुळे जर फ्लॅट ओपन होत असेल, म्हणजे इथे ओपन होत असेल आणि वर जात असेल, तर वर जात असताना थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो. मात्र एकदा आपल्याला ही लेवल टच झाली, थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि पुन्हा जर वर जात असू आपण आणि सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तरची लेवल पुन्हा वर जाऊन ब्रेक करत असू, तर मग त्यावेळेला आपल्याला सत्तेचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तर अगदी अठ्ठेचाळीस हजार पर्यंत आपल्याला टार्गेट बघायला मिळू शकतात. हे झालं फ्लॅट ओपन होऊन वर जात असेल तर. फ्लॅट ओपन होऊन खाली येत असेल तर काय होऊ शकतं, आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा ही लेवल रेझिस्टन्स म्हणून सपोर्ट म्हणून काम करणार, त्यानंतर खालची लेवल सपोर्ट म्हणून काम करणार. वर ओपन होत असेल आणि खाली येत असेल तर हा खालचा झोन आपल्याला सपोर्ट झोन म्हणून काम करू शकतो. तर त्यामुळे काय होईल, खाली आल्यानंतर आपल्याला इथे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, पुन्हा वर जाऊ शकतं. आता वर ओपन होऊन खाली आलंय, त्यामुळे वरच्या बाजूला रेझिस्टन्स, खालच्या बाजूला सपोर्ट, आपल्याला काय होऊ शकतं, बँक निफ्टीची किंमत ह्या एरियामध्ये आपल्याला साईडवेज होताना बघायला मिळू शकते. एकदा साईडवेज झाली, एक रेंज तयार होईल, त्या रेंजचा ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, वरच्या दिशेनं आला तर वरच्या दिशेनं, खालच्या दिशेनं आला तर खालच्या दिशेनं आपल्याला एक मोठी मुवमेंट मग त्यानंतर बघायला मिळू शकते. हे झालं फ्लॅट ओपन होऊन आपल्याला दोन्ही दिशांनी मुवमेंट झाली तर. आता समजा जर गॅप अप ओपन झालं तर मग आपल्याला काय होईल, साधारण ह्या एरियामध्ये आपण सांगितलंय तसं सत्तेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर, सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर इथे कुठेही ओपन झालं तर इथे आपल्याला रेझिस्टन्स घेतला जाणार. त्याचं कारण मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. ह्या सगळ्या एरियामध्ये आपल्याला रेझिस्टन्स घेतला जाऊ शकतो. तर त्याच्यामुळे काय होईल, ओपनिंग नंतर आपल्याला थोडंसं सेलिंग होताना बघायला मिळू शकतं आणि मग त्या केसमध्ये हा एरिया जो आहे हा सपोर्ट एरिया म्हणून काम करेल. तर त्यामुळे काय होईल, जर सेलिंग जरी झालं तर इथे आल्यानंतर सपोर्ट घेऊन एक बाउन्स येऊ शकतो आणि मग ह्या बाउन्स नंतर काय होतं की पुन्हा आपल्याला तेजी बघायला मिळते का बाउन्स नंतर पुन्हा आपण खालच्या दिशेने येतो, ह्याच्यावर मग पुढचं सगळं अवलंबून असणार आहे. तर प्राइस ॲक्शन आपल्याला सकाळच्या वेळेमध्ये बघावी लागेल. गॅप अप ओपनिंग झालं, गॅप डाऊन ओपन झालं, समजा या खालच्या एरियामध्ये ओपन झालं आणि समजा ओपन होऊन सत्तेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तरच्या खाली जायला लागलं, तर ज्यांनी शुक्रवारी बाय करून पोझिशन ओपन ठेवल्यात त्यांना काय होईल, ओपनिंग नंतर लगेचच प्रॉफिट कमी व्हायला लागेल, काही जणांना लॉसेस व्हायला लागतील. त्यामुळे लॉंग अनवाइंडिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि त्याच्यामुळे जर खाली जायला लागलं, सत्तेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तरच्या खाली टिकायला लागलं, तर मग खाली जात असताना सत्तेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर, सत्तेचाळीस हजार एकशे पंच्याहत्तर आणि सत्तेचाळीस हजार पंच्याहत्तर अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचं आपल्याला इंडेक्स बघायचं आहे. त्या इंडेक्सचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. कारण निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आपल्याला काय असणार आहे, निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आपल्याला एक्सपायरी असणार आहे सोमवारी, तर त्याच्यासाठी मी हा चार्ट इथे ओपन करतोय. Weekly option expiry Nifty mid cap सिलेक्टची असणार आहे. थोडासा झूम लेवल ॲडजस्ट करून घेऊया. आता तुम्हाला इथे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट हा इंडेक्स दिसतोय. निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आपल्याला जेवढी अपेक्षित होती तेवढी रिकव्हरी शुक्रवारी झालेली नाही, तर त्याच्यामुळे आपल्याला इथे काय होऊ शकतं, इथे पण सेम आहे. वरच्या बाजूला आपण दहा हजार सातशे वीसची लेवल घेतली आहे, खालच्या बाजूला दहा हजार सहाशे छत्तीसची लेवल घेतली आहे. पन्नास पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण इथे सेंटर लाईन काढलेली आहे दहा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तरच्या आसपास. आता जर ह्या खालच्या भागात ओपन झालं आणि पुन्हा इथनं वर जात असेल तर काय होऊ शकतं, आपण ही जी गॅप तयार झालेली होती ही गॅप फिल केलेली होती, पुन्हा वर जात असेल तर काय होऊ शकतं, आपण दहा सातशे वीसच्या वर जर टिकत असू तर मग आपल्याला पुढचा विचार करायचा आहे, कारण इथे ओपन होऊन नुसतं वर जात आहे तर दहा हजार सातशे वीसच्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो. ही सुद्धा लेवल जर वर वरच्या दिशेनं ब्रेकआउट होतीये तर मग वर जात असताना दहा हजार सातशे पंचा पंचेचाळीस, दहा हजार सातशे सत्तर आणि दहा हजार सातशे पंच्याण्णव असे आपल्याला तीन टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. इथे ओपन झालं आणि खाली जातंय, दहा हजार सहाशे छत्तीसची आपली खालची इम्पॉर्टंट लेवल आहे, ती जर तोडतंय तर मग काय होईल बघा, तुमच्या लक्षात येईल इथे एक तेजी झाली होती, इथपर्यंत खाली आलं, एक बाउन्स झाला आणि परत इथनं खाली जायला लागलं, तर मग आपल्याला बेरिश मुवमेंट त्याच्यामध्ये बघायला मिळेल. आणि बेरिश मुवमेंट झाली दहा हजार सहाशे छत्तीसच्या खाली आपण टिकत असलो तर मग ह्या किमतीमध्ये आपल्याला खाली जात असताना काय होऊ शकतं, दहा हजार सहाशे अकरा, दहा हजार पाचशे पंच्याऐंशी, दहा हजार पाचशे शहाऐंशी आणि दहा हजार पाचशे एकसष्ट अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्स विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा आपल्याला चार्ट बघायचा आहे. इथे मी सगळ्यात पहिल्यांदा निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही काय करू शकता, या निफ्टीच्या चार्टचं मी थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करतोय, तुम्ही ह्याचं स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. बाकी आपण ज्या पद्धतीनं बँक निफ्टीचं अनालिसिस केलंय त्याच पद्धतीनं तुम्ही निफ्टीचं सुद्धा अनालिसिस करू शकता. तर हा झाला निफ्टीचा चार्ट. त्यानंतर आपण आता उरलेला जो इंडेक्स आहे फिन निफ्टी त्याचाही चार्ट मी तुम्हाला दाखवतो. <clears throat> याच्यामध्ये आपल्याला सुद्धा important level, centre level, target level अशा सगळ्या लेवल दाखवलेल्या आहेत. तुम्ही काय करू शकता, याचं सुद्धा विश्लेषण बँक निफ्टी प्रमाणे करू शकता. याचाही स्क्रीनशॉट जर तुम्ही घेऊन ठेवलात, व्हिडिओ पॉज करून देखील तुम्हाला स्क्रीनशॉट घेता येऊ शकतो. तर हे झालं इंडेक्स अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. डेली टाइम फ्रेम सेट केली, झूम लेवल थोडं ॲडजस्ट केल्या आणि मी आता तुमच्यासाठी जे स्टॉक घेतलेत ते एक एक दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे हा आर बी एल बँकेचा स्टॉक आहे. आर बी एल बँकमध्ये आपण काय बघतोय, मागच्या अनेक दिवसांपासून आपल्याला एक त्याच्यामध्ये सेलिंग येताना दिसतंय. अगदी सिस्टमॅटिक आपण बघितलं तर सेलिंग येताना दिसतंय. ओके, तर या सेलिंगमध्ये काय एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे ही जी ट्रेंड लाईन आहे ह्या ट्रेंड लाईनला आपण वरच्या दिशेनं अजून काही क्रॉस करू शकलेलो नाहीये. त्यामुळे ही जी ट्रेंड लाईन आहे ही जोपर्यंत आपल्याला चालू राहणार तोपर्यंत काय होणार, आपल्याला आर बी एल बँकेमध्ये तेजी बघायला मिळणार नाही. आता सध्या आपल्याला काय परिस्थिती तयार झाली आहे त्याच्यासाठी मी थोडंसं झूम करून दाखवतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. इथे जर बघितलं तर आपल्याला शुक्रवारी जी कॅन्डल बनली ही मोठी ग्रीन कॅन्डल बनलेली आणि खूप पॉझिटिव्ह ग्रीन कॅन्डल बनली आहे. त्यानं काय केलं, आदल्या दिवशीच्या ज्या दोन कॅन्डल होत्या, एक रेड होती एक ग्रीन होती, या दोन्ही कॅन्डलचा हाय आणि लो ब्रेक केला. जवळजवळ तीन कॅन्डलचा म्हटला तरी चालेल, तिसऱ्या कॅन्डलला थोडक्यात राहिलं. तर त्याच्यामुळे काय झालं, मागच्या दोन तीन दिवसाला जर आपण पूर्ण कव्हर करून एक बुलिश कॅन्डल बनवत असू तर आपल्याला काय लक्षात येतं, हा शुक्रवारचा हाय जर ब्रेक झाला तर आपण वरच्या दिशेनं मुवमेंट करू शकतो. आर बी एल बँकेमध्ये आपल्याला किंमत वर जाताना दिसू शकते आणि वर जात असताना काय होऊ शकतं, ह्या लेवलचा रेझिस्टन्स घेऊ शकतो. आणि जर आपण इथनं वर जातोय तर आता ह्याच्या आधी काय झालंय बघा, खूप खालनं वर जात होतो, परत इथपर्यंत खाली आलो, इथनं वर जात होतो, त्यामुळे ती लेवल ब्रेक करणं शक्य होत नव्हतं. आता आपण जास्त खालनं वर जात नाहीये, ह्या, अ, ट्रेंड लाईनच्या जवळनंच आपल्याला रिकव्हरी आली आहे, तर त्यामुळे काय होऊ शकतं, वर जात असताना आपल्याला एक ब्रेकआउट येऊ शकतो. आता इथे ब्रेकआउट येताना लक्षात घ्या की ह्या ज्या दोन लेवल आहेत म्हणजे दोनशे बासष्टच्या आसपास, दोनशे सहासष्टच्या आसपास इथे आपल्याला थोडासा रेझिस्टन्स फेस करायला लागणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं इथे सावध राहायचं आहे. पण इथून वर जाईपर्यंत सुद्धा आपल्याला दोन तीन टक्क्याची आणखीन रिकव्हरी, अ, किंवा दोन तीन टक्क्याचा आणखीन एक बाउन्स सुद्धा आपल्याला तोपर्यंत बघायला मिळू शकतो. त्यामुळे आर बी एल बँकेमध्ये आपल्याला येणाऱ्या काळामध्ये लक्ष ठेवायचं आहे. पुढचा स्टॉक आहे जो मी मागचे काही दिवस वारंवार सांगतोय, त्याचं नाव आहे H D F C bank. H D F C bank ह्या स्टॉकमध्ये आपल्याला मागच्या अनेक दिवसापासून कॉन्सॉलिडेशन झालं होतं. हा सगळा कॉन्सॉलिडेशनचा पार्ट आहे. आणि ज्या वेळेला इथनं ब्रेकआउट झालं, ब्रेकआउट झाल्यावर काय होतं, नेहमी ब्रेकआउट झाल्यानंतर एक हाय बनतो, लेवल टेस्ट करायला आपण खाली येतो आणि आता पुन्हा वर चाललेलो आहे. आता वर जात असताना हा पंधरा पंधराशे सत्तावन्नच्या आसपास जो हाय बनलाय हा जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाला तर मग काय होऊ शकतं, ह्या स्टॉकमध्ये येणाऱ्या काळामध्ये आणखीन तेजी होऊ शकते आणि हा स्टॉक पंधराशे शहाण्णव, सोळाशे तेहतीस अशी वरची वरची टार्गेट आपल्याला अचीव करताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे H D F C bank.
हा गुंतवणुकीसाठी सुद्धा जर आधीपासून आपली गुंतवणूक असेल, माझ्यामध्ये माझ्याकडे जर समजा ह्याच्यामध्ये पूर्वीपासून मी गुंतवणूक केलेली असेल तर मला ह्याच्यामध्ये आणखीन गुंतवणूक करायला आवडू शकतं. अर्थात तुम्ही गुंतवणूक करावी की नाही हा काही मी तुम्हाला सल्ला इथे देत नाहीये. तुम्ही काय करू शकता, तुम ह्या अनालिसिसनुसार तुम्ही विचार करून तो निर्णय घेऊ शकता. तर हे झालं एच डी एफ सी बँकेविषयी. आता आपण पुढे जाऊया आणि आपला पुढचा इंडेक्स, पुढचा जो आपला स्टॉक आहे त्याचं नाव आहे J S W steel limited. J S W steel लिमिटेडमध्ये काय झालं होतं बघा, तर आपल्याला असं लक्षात येतंय की पूर्वी एक तेजी झाली, त्यानंतर परत सेलिंग झालं, परत एक तेजी झाली, पुन्हा सेलिंग झालं आणि आज आता शुक्रवारी आपल्याला काय दिसतंय, शुक्रवारी आपल्याला मागच्या दोन कॅन्डलचा आपण इनगल्फ केलेलं दिसतंय आणि एक मोठी ग्रीन कॅन्डल तयार झालेली दिसतेय. जशी ह्या ठिकाणी तयार झालेली होती, मी तुम्हाला दाखवतो, जशी ह्या ठिकाणी आपल्याला एक ग्रीन कॅन्डल तयार झालेली त्याच पद्धतीने एक ग्रीन कॅन्डल इथे तयार झाली आहे. फक्त ही छोटी आहे, ह्याचं कारण असं आहे की आपल्याला येणाऱ्या काळामध्ये एक आणखीन मोठी कॅन्डल इथे बघायला मिळू शकते. तर त्यामुळे आपल्याला तेजी होण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. हा हाय जर ब्रेक झाला तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जे एस डब्ल्यू स्टील ह्या स्टॉकमध्ये तेजी बघायला मिळू शकते. टार्गेट काय येऊ शकतात, पहिलं टार्गेट आपल्याला आठशे सत्तरचं ठेवायला लागेल आणि दुसरं टार्गेट आपल्याला आठशे सत्याऐंशीचं ठेवायला लागेल. या पद्धतीने आपण टार्गेट्स ठेवू शकतो. त्याच्यानंतर त्याच्या पुढचा स्टॉक जो आहे त्या स्टॉकचं नाव आहे Jindal steel and power limited. तर ह्याच्यामध्ये काय दिसतंय बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला असं दिसतंय की एक खूप मोठी तेजी आपल्याला बघायला मिळाली होती, त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि आता आपण पुन्हा वर चाललोय. एन पॅटर्नचा आता ब्रेकआउट येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नऊशे सत्तावीस ते नऊशे छत्तीस ह्या रेंजमध्ये आपल्याला थोडासा रेझिस्टन्स आहे. जर आपल्याला ह्या स्टॉकमध्ये ही रेंज ब्रेक झाली तर मग ह्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये नऊशे साठ नऊशे पासष्ट रुपयापर्यंत तेजी होताना आपल्याला बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे Jindal steel and power limited. तर हे झालं इंडेक्स बरोबरच चार स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.